इसमाला अडवून त्या ठिकाणी त्याचा मोबाईल स्नॅच करण्यात आला होता आणि त्याला चाकूचा धाक दाखवला होता.
भर रस्त्यात चालत असलेल्या नागरिकाला चाकूचा धाक दाखवत मोबाईल हिसकावणाऱ्या दोघा लुटारूंना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चितोड रोडजवळ अटक केली आहे. त्यांच्याकडून मोबाईलसह दुचाकी असा 70,000 रुपयांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला आहे. मुंबई आग्रा महामार्गावरून 27 फेब्रुवारी रोजी एक जण पायी जात होता. त्याच दरम्यान त्याच दुचाकीस्वार दोघांनी रस्त्यात अडवले. चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल हिसकावून घेतला. या प्रकरणी मोहाडी नगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या लुटीमध्ये सामील असलेले दोघे आरोपी नागपूर सुरत बायपास महामार्गावरील चितोड रोडच्या पुलाखाली दुचाकीवर बसले असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली होती. त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी पथक रवाना केले. या पथकाने ब्रिज खालून दोघा संशयित तरुणांना ताब्यात घेतले. गौरव लक्ष्मण अरदले, वय 20 वर्ष, राहणार चितोड नाका, धुळे आणि अभय अशोक झोटे, वय 23 वर्ष, राहणार संबोधीनगर, चितोड, धुळे अशी दोघांची नावे आहेत. त्यांची पथकाने झडती घेतली असता लुटीतला 19,999 रुपयांचा मोबाईल मिळून आला. तसेच त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरण्यात आलेली 50,000ची दुचाकी आणि चाकूही जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, संजय पाटील, श्याम निकम, पंकज खैरमोडे, धर्मेंद्र मोहिते, मुकेश वाघ, सुरेश भालेराव, शशिकांत देवरे, सुशील शेंडे, अमोल जाधव व राजीव गीते यांच्या पथकाने केली आहे. धुळे एलसीबीने केलेल्या या कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Gokul Deore, Express News Marathi, Dhule.
काल आमच्या LCBच्या टीमनं त्यांचे API Shrikrishna Padre साहेब आणि त्यांच्या सर्व नेतृत्वाखाली बाकी सर्व LCBच्या टीमनं मोहाडी पोलीस स्टेशनमध्ये जो एक रॉबरीचा प्रकार मागच्या कालावधीमध्ये घडला होता, ज्याच्यामध्ये एका इसमाला अडवून त्या ठिकाणी त्याचा मोबाईल स्नॅच करण्यात आला होता आणि त्याला चाकूचा धाक दाखवला होता. त्याच्यामध्ये मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती ह्यातले दोन आरोपी, एक आहे गौरव उर्फ भंडाऱ्या लक्ष्मण अर्दले आणि दुसरा आहे अभय अशोक झोटे, हे दोन्ही राहणार धुळ्याचे आहेत. त्या दोघांना त्या ठिकाणी अटक केलेलं आहे. त्यांच्याकडून त्याच्या गुन्ह्यात वापरलेली गाडी तसेच चाकू आणि जो मोबाईल आहे तो देखील सीज केलेला आहे. सदृदर्शनी तर सध्या असं दिसतंय की यांच्यावर याच्यापूर्वीचे कुठले गुन्हे नाही आहेत. मात्र त्या बाबतीत देखील अधिक विचारपूस करून त्या ठिकाणी पुढची कामगिरी करण्याचं काम सुरू आहे. सदरची कामगिरी आमची LCBचे API Pardhi साहेब आणि सर्व त्यांच्या टीमने केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.